ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण जे आपण ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा नाम मंत्र जप करतोत, याविषयी प्रश्न केलेला आहे आपल्याला आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. तर प्रश्न कसा आहे, महाराज म्हणले तुम्ही ओम नमो ओंकारेश्वर देवताय, आता ओंकारेश्वर म्हणले नंतर म्हणले शंभू महादेव आहे, हे देवता आहे हा प्रकार मी कुठं पाहिलेला नाही असं कुठं, म्हणजे महादेवाच्या याच्यामध्ये अगर शंभूच्या याच्यात तुम्ही ते काय बोलतात नेमकं, म्हणजे काय देवताय म्हणजे काय नेमकं असं विचारलंय. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलता, अगर जप देता तुम्ही, एक कुतूहल म्हणून प्रश्न केलाय. म्हणले मला उगा माहिती हवी, म्हणले नेमकं काय देवता म्हणजे काय नेमकं. तर मंडळी, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ही माहिती, ज्यांना का हा प्रश्न पडला असेल की ओम नमो ओंकारेश्वर देवताय म्हणजे काय नेमकं, मला वाटतं याच्या अगोदर मी सांगितलंय असं वाटतं, पण कदाचित त्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल, अगर आपल्यापैकी कुणीही पाहिलं नसेल ते, तर त्याबद्दल बोलतो मी. तर देवताय नमः, ओंकारेश्वर देवताय नमः. तर समजा मी तुमच्याशी आज बोलतो, तुमचे काही प्रश्न सोडवतो, तुमच्या काही समस्या आहेत, काही अडीअडचणी आहेत, त्या दूर करण्यासाठी मी तुम्हाला काही उपाययोजना सांगतो. तर मला जे ही तोडगे सापडतात, अगर पर्याय मला जे कळतात तुमच्या प्रश्नावर, समजा तुमच्या समस्येवर काय तोडगा द्यायचा आहे, काय करायचं आहे, अगर हे मला कसं कळतं नेमकं, तर ते म्हणजे देवता याच्याद्वारे. देवता म्हणजे एक शक्ती, मग ही शक्ती कुठून प्राप्त झालेली? अगर मला समजा मिळाली, मी म्हणत नाही मला 100% मिळाली असं नाही, पण मला जी काही शक्ती आली, ती काय ज्ञान आलं, हे काय ऊर्जा आहे, हे कुठून आले मला? हे शंभू महादेवापासून आलेली, जे ओंकारेश्वर म्हणतो आपण. ओंकारेश्वर ही महादेवाचंच नाव आहे ना. आता ही मला काही मिळवण्यासाठी हा गोष्टी अगर मी सेवा शंभूची करत नव्हतो, काही मला करत नाही बी, हे फक्त <clears throat> काय झालं, मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं की मला हे जी महादेवाचं पूजा अर्चा उपासना करण्याची लहानपणापासूनच येड आहे. जे का मुलांना कळत नसतं त्या वयापासून मी समजा ही माझी ओळखच शंभूशी झाली. मग मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं कदाचित की माझी पत्रिकेमध्येच तसे आहे की मी माझा जन्म हा शंभूची सेवा करण्यासाठी, उपासना करण्यासाठी, म्हणजे शिवभक्ती करणारा हा व्यक्ती असेल, हे बालक असेल असं पत्रिका बोलते. आणि समजा जन्म या गोष्टीवरून पत्रिकेच्या अनुसार माझं नाव पण संगमेश्वर ठेवलं, जे महादेवाचंच नाव ठेवलं समजा. आणि हे कसं झालं की माझे जे जाणकार म्हणजे जाणते म्हणून चुलते होते, ते ज्यावेळेस गाणगापूर दत्तात्रय महाराजांचं ठिकाण, आमचं कुलदैवत, आमचं दैवत म्हणजे आमच्या समाजाचं ही दत्तात्रय आहे. म्हणजे आमचे ते चुलते ते वारी करत असत गाणगापूर माहूरगड. तर त्या वारीला गेल्यानंतर तिथे एक गाणगापूरमध्ये संगमेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, तिथं ज्यावेळेस ते दर्शन करत होते त्यावेळेस माझा जन्म झाला असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ते आता नाहीत सध्या, ते म्हणत होते, म्हणून माझं नाव संगमेश्वर ठेवलं आणि मी या शिवभक्तीमध्ये लागलो. आता उद्देश शिवभक्ती करताना मला ही शक्ती वगैरे काही हा प्रकार काही मला माहीत बी नव्हता, त्याची जाणीव पण नव्हती. पण नैसर्गिकरित्या अथवा दैवी गोष्टी म्हणा काय असतील ते माझ्यात काही गुण होते हे मलाही कळले नव्हते, हे इतरांना कळत होते. एक चमत्कारिक काही गोष्टी माझ्यामधल्या काही चमत्कारिक गोष्टी इतरांना कळत होत्या.
पण मी शिवभक्ती खूप वर्षापासून करत राहिलो, करतो. आणि त्या समजा भक्ती जप हे मी तुम्हाला सतत सांगत असतो, तुम्ही जप करा, जप करा, हे नामस्मरण करा. आणि हे नामस्मरण करण्यातूनच मला ही काही गोष्टी प्राप्त झाल्या, समजा मला कळायला लागल्या, प्राप्त झाल्या म्हणण्यापेक्षा मला कळायला लागल्या. आणि ती दुसरी गोष्ट असते ते एक त्याला म्हणजे आपण देवता शक्ती म्हणून त्या शक्तीला आपण देवता म्हणतो. म्हणजे शंभूपासून मिळालेली म्हणजे जी शक्ती आहे, देवता आहे, ती त्या देवत्या त्या शक्तीद्वारे काही गोष्टी मला समजतात आणि ते कधीही जागृत होत नाही. काही ठराविक टायमिंगमध्ये ठराविक अचानक ते जागृत होते आणि अचानकच झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो काही गोष्टी. असं कधीही म्हटलं तर होत नाही ते बऱ्याच वेळेस. ते आतून यावं लागतं, त्या शक्तीनं मला आदेश द्यावा लागतो, म्हणजे देवतेनं त्या. तर ती अशा प्रकारे ती देवता नावाची एक शक्ती, तर ती तुम्हाला इतर कुठं तुम्हाला ते समजा पाहण्यात नसेल, अगर ऐकण्यात बी नसेल वाटत कदाचित, पण ते माझ्या बाबतीत आहे. म्हणून मी ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः जी त्या शक्तीचं नमन करतो, शक्तीची उपासना करतो. आणि शिवोपासना करत असताना ही शक्ती शिवाकडून प्राप्त अगर मिळालेली म्हणा, देणगी म्हणा, काय तुम्हाला म्हणायचं ते, तर ती देवता आहे माझ्या बाबतीतली. इतराच्या मला काही माहीत नाही, म्हणून मी त्याचा उपासना करतो, म्हणून तिची पूजा करतो. आणि त्या उपासनेतूनच तुमच्या काही समस्या आहेत, तुमच्या काही अडीअडचणी आहेत, ह्या सुटतात केवळ त्या शक्तीद्वारे. मला काय, मी तुमच्यासारखा सामान्य माणूसच आहे, पण ते आहे, ती काय मिळवलेली नाही, काही नाही, ती ऑटोमॅटिक आलेली गोष्ट आहे. फक्त मी ती करत राहिलो, माझं कर्म करत राहिलो, उपासना करत राहिलो आणि त्यातूनही मिळत गेलं. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की ओम नमो ओंकारेश्वर देवताय काय प्रकार आहे ते. तर असो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असं समजूया आणि हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.